चला तर आज स्ट्रीटवर मिळतो ना अगदी तसाच नाश्त्याचा पदार्थ घरच्या घरी बनवूया. त्यासाठी एका बाउलमध्ये तीन अंडी फोडून घेतली आहेत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून एक दोन मिनटं फेटून घ्यायचं. तवा छान कडकडीत गरम करून घेतलाय. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आता स्ट्रीट स्टाईल पदार्थ बनवतोय त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच वापरायचं. त्यानंतर जे अंड्याचं मिश्रण तयार करून घेतले ते या तव्यावरती घालायचं, पसरवून घ्यायचं. चार ब्रेड स्लाइस घेतले आहेत, त्यात जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने एका बाजूने त्या अंड्याच्या मिश्रणामध्ये बुडवायच्या, पलटी करायच्या, चारही ब्रेड स्लाइस त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचे. खालच्या बाजूने हे ऑमलेट छान खरपूस असं भाजून घ्यायचं, पलटी करायचं. ज्या बाजूने ब्रेड आहेत त्या बाजूने सुद्धा छान खरपूस असं भाजून घ्यायचं. आता या ठिकाणी मी मस्त चीजी ब्रेड ऑमलेट बनवते, त्यासाठी याच्यावरती मी थोडंसं चीज घातले. इथे मी मॉझरेला चीज वापरते, तुम्ही प्रोसेस चीज किंवा चीज क्यूब्स वापरले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हे ऑमलेटमधून कट करायचं आणि पुन्हा अल्टीपल्टी करत एक मिनिटभर भाजून घ्यायचे, म्हणजे मस्त चीज आतमध्ये मेल्ट होतं. आणि त्यानंतर कट करून घ्यायचे तुम्हाला हवे आहे त्या आकारामध्ये. आणि इथे मस्त गाड्यावर मिळतात असे चीजी ब्रेड ऑमलेट बनवून तयार आहेत. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.